ते
हॅलो,
पंचवीस मिनिटं दिलेली आहेत हा, सुस्वागतम पासून रुपावलीपर्यंत. एक मिनिट. आता
थोडा हार्मोनियमचा आवाज कमी कर. हा बस. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. सर्वप्रथम जमलेल्या माझ्या भजनप्रेमी भाविकांना विनम्र अभिवादन करते. तसेच आज कलागुणांनी नटलेल्या अशा या कलेश्वराच्या पवित्र भूमीमध्ये नेरूर गावी आम्ही आलो, ते आदर्श नगरात. बघा, नगर सुद्धा आदर्श आणि कलागुणाने नटलेलं हे गाव नेरूर. आणि या ठिकाणी श्रीदेव कुलदेवता मित्र मंडळ यांनी उत्तम असा डबलबारी भजनाचा महिलांचा महासंग्राम या ठिकाणी आयोजित केलाय.
येण्या पाणी दे. जा जा वरती जा.
आणि आम्ही या ठिकाणी आलो, खूप सुंदर वाटलं. जसं आदर्श नगर आहे तसंच सर्वांमध्ये आदर्श दिसला. आयोजन नियोजन सगळ्यातच. आता हा डबलबारीचा महासंग्राम नियमबद्ध आणि वेळेत कसा पूर्ण आम्ही करणार? प्रश्नोत्तर डबलबारी आहे. खरोखरच डबलबारी या क्षेत्रात उतरल्यानंतर जवळजवळ पंचवीस वर्ष पार झाली, पण पहिल्याच वेळेला कुठेतरी या ठिकाणी डबलबारीमध्ये आम्ही नियमात आणि प्रश्नोत्तर डबलबारी करण्याचा आमचा हा आमची पहिलीच संधी, ती आमची आम्हाला संधी तुम्ही आदर्श नगरच्या या मित्रमंडळाने त्याचा लाभ आम्हाला मिळाला, तुम्ही नियोजन केलं म्हणून. तर सर्वांनी या मित्रमंडळासाठी जोरदार टाळ्या वाजवा. तसेच या मंडळाचे आणि सुप्रसिद्ध पखवाजवादक ज्यांनी हे नियमबद्ध केलं आयोजन, त्या मंडळांना कसं आयोजन करायचं याची पद्धती सांगितली. सुप्रसिद्ध पखवाजवादक या ठिकाणी हेमंत तवटे हे उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानते. आणि श्रीदेव केसरकर हनुमान प्रासादिक महिला भजन मंडळाच्या वतीने या मंडळाचे जमलेल्या सर्व माझ्या भजनप्रेमी भाविकांचे आभार मानते. आणि या ठिकाणी डबलबारीला सुरुवात करते. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. ओ स्वर्गात गेल्यावर देवानी सुद्धा त्यांना झुकून मुजरा केला. असे श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करते. आणि या ट्वेंटी ट्वेंटी डबलबारीच्या संग्रामाला सुरुवात करते. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा.
गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा.
हॅलो, थोडं लेवल द्या. मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा.
मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा.
नमो शारदा मूळ चत्वार वाचा.
नमो शारदा मूळ चत्वार वाचा.
गमो पंथ अनंत या राघवाचा.
गमो पंचानंत
या राघवाचा. गमो पंथ अनंत या राघवाचा, या राघवाचा.
बरं. ट्रायपॉड आणू होता.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेवा श्री पंढरीनाथ श्री लिंगरवळनाथ श्री देवके सरकर आई.
सातेरी भगवती माते तुझा श्री गणपती गजानन बजरंग श्री गुरुदेव दत्त परमपूज्य स्वामी गगनगिरी श्री देव कलेश्वर सुप्रसिद्ध भजनकार कैलासवासी विलास पाटील श्रीमान गुरुवर्य प्रभाकर धुरी.
बंद करू. सुरू आहे. माझ्या हात दुखतो. झालं की दुसऱ्या हातान
हॅलो, तबल्याचा आवाज मॉनिटरला नाही.
दुसऱ्या हातान.
हरी जय जय राम, हरी जय जय राम, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.
पाहिजे मला.
हरी जय जय राम, हरी जय जय राम, राम कृष्ण हरी, राम हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी राम हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी राम हरी जय जय
हरी जय जय
ग म नि ध ग म रे सा सा ग म ध नि सा सा नि ध म ग म रे ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि
हरी जय जय
सा ग म ग सा नि सा ध नि ध म ध नि ध म ग म ग सा ग म ध ग म ध नि म ध नि सा ध नि सा सा ग सा नि सा नि ध नि ध म ग म ग सा ग सा नि सा नि ध नि ध म ग म ग म ध नि सा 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 ग म ध नि सा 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 ग म ध नि
हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी
हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी राम हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी राम
हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी मुकुंद माधव गिरिधारी कृष्ण हरी हरी राजा राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी मुकुंद माधव गिरिधारी कृष्ण हरी हरी राजा राम कृष्ण हरी
राजा राम कृष्ण हरी मुकुंद माधव गिरिधारी कृष्ण हरी हरी राजा राम राजा राम कृष्ण हरी मुकुंद माधव गिरिधारी कृष्ण हरी
हरी जय जय राम
हरी जय जय राम राम कृष्ण हरी राम
कृष्ण हरी राम कृष्ण हरी
हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी राम हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी राम
हरी जय जय सावळे राम हे घनश्याम हरे राधे श्याम राम कृष्ण हरी. सावळे राम हे घनश्याम, हरे राधे श्याम राम कृष्ण हरी.
सावळे राम हे घनश्याम, हरे राधे श्याम राम कृष्ण हरी. सावळे राम हे घनश्याम, हरे राधे श्याम राम कृष्ण हरी.
विश्वंभर तू विश्वेश्वर तू करुणाकर तू मेघश्याम. विश्वंभर तू विश्वेश्वर तू करुणाकर तू मेघश्याम.
विश्वंभर तू विश्वेश्वर तू करुणाकर तू मेघश्याम. विश्वंभर तू विश्वेश्वर तू करुणाकर तू मेघश्याम.
विश्वविधाता जय श्रीराम, देवकी नंदन राधे श्याम. हरी जय जय राम, हरी जय जय राम,
हरी जय जय राम, हरी जय जय राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम हरी जय जय राम, हरी जय जय राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
कृष्ण हरी.
हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम.